छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जालना लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोकरदन शहरामध्ये अल्पसंख्याक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये उपस्थित मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन करताना दानवे यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तसेच एक गोष्ट आवर्जून उपस्थित मुस्लिम बांधवांना सांगितली आहे की मागील चाळीस वर्षांपासून मी मुस्लिम बांधवांची प्रत्येक कार्यामध्ये, धर्मामध्ये सर्वच मदत करतायत. माझ्या राजकीय प्रवासात मी मुस्लिम बांधवांना नगर परिषद, पंचायत समिती, बाजार समितीमध्ये, कारखान्यामध्ये, शैक्षणिक संस्थेमध्ये पद आणि नोकरी दिली आहे. भोकरदन, जाफराबाद, अंबड, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ईदगाहसाठी कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. एवढंच नाही तर मुस्लिम बांधवांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून घरकुल वाटप, राशन, कामगारांना किटसह विविध योजना दिल्या. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस केवळ मुस्लिम बांधवांचा मतदानासाठी वापर केलाय, कोणतेही काम केले नाही. मतदारसंघामध्ये बारा वर्ष राष्ट्रवादीची सत्ता होती, परंतु त्यांनी मतदानापुरताच वापर केलाय व तुमच्यामध्ये गैरहजर व भूलथापा मारून भाजपबद्दल भीती निर्माण केली. आगामी काळामध्ये मतदारसंघाच्या विकासासाठी तेरा मेला मतदान करा असं आवाहन दानवे यांनी केलंय. याप्रसंगी शहर आणि परिसरातील भाजप महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
और आज नहीं, मैं उन्नीस सौ अस्सी से राजकारण में हूं. कितने साल हो रहे गिनो? चौवालीस साल. और रहता हूं भोकरदन में, जहां की आबादी मुसलमानों की ज्यादा है, ध्यान में रखो. लेकिन चौवालीस साल में मेरा जो व्यवहार है, तो हमारे गांव के लोगों को पूछो कि कैसा है. आज तक किसी से मेरा झगड़ा नहीं हुआ, लेन देन के कुछ लफड़े नहीं हुए, मेरे से किसी को मदद नहीं होंगी तो ठीक है, पर नुकसान तो नहीं मैंने किसी का किया.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.